नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत कापशी घार या पक्षाबद्दलची माहिती. कापशी किंवा काळ्या पंखाची घार किंवा कापशा या नावाने या पक्षाला ओळखले जाते. या पक्षाचे शास्त्रीय नाव एलेनस सेरुलेअस असे आहे. इंग्लिशमध्ये याला ब्लॅक विंग काईट या नावाने ओळखले जाते, तर संस्कृतमध्ये कुमुद शबलिका या नावाने त्याची ओळख आहे. हा मध्यम शुष्क प्रदेशात आढळणारा दिनचर शिकारी पक्षी आहे. याला मराठीमध्ये सचाण किंवा पांजरा म्हणून देखील ओळखले जाते. या पक्षाचे घारीशी साम्य असते. याच्या दुभंगलेल्या शेपटीमुळे हा घार कुटुंबात गणला जातो. काळ्या पंखांमुळे माळ रानावर सहजपणे हा पक्षी ओळखता येतो. हा पक्षी आकाराने कावळ्यापेक्षा लहान असतो. याचा वरचा रंग राखी करडा, डोक्यावरील व पोटावरील रंग हा अगदी पांढरा शुभ्र असतो, तर डोळ्यांवर काळ्या रेषा आणि खांद्यावर पांढरे डाग असतात. उडताना तो स्थिर स्थितीत असला म्हणजे ते डाग ठळकपणे दिसून येतात. मिटलेल्या पंखांची टोके शेपटीपेक्षा लांब दिसतात. याचे मुख्य खाद्य लहान उंदीर, पक्षी व किडे आहेत. दिवसा शिकार करण्याच्या पद्धतीमुळे हा पक्षी सकाळी लवकरच शिकारी करता बाहेर पडतो. अतिशय तीक्ष्ण नजर असल्यामुळे हा पक्षी तारांवर बसून किंवा उंच एखाद्या फांदीवरती बसून भक्ष्याची टेहळणी करत असतो. जमिनीवर कुठे बारीकशी हालचाल दिसली किंवा भक्ष्याची खात्री पटली की त्वरेने त्याच्याकडे सूर मारून तो झेप घेतो व आपली शिकार पकडतो. ही शिकारीची सामान्य पद्धत असली तरी याची दुसरी पद्धत अजूनच खास आहे. उंच हवेत एकाच जागी आकाशात तरंगून जमिनीवरील भक्ष्याचा हा पक्षी अंदाज घेत राहतो. आकाशात एकाच जागी स्थिर गिरट्या घालत हा पक्षी शिकार करतो. या घारीच्या खाण्यात मुख्यतः उंदीर, सरडे, छोटे पक्षी आणि मोठे कीटक देखील प्रसंगी असतात. शिकारी पक्षी असल्यामुळे तीक्ष्ण नजर, धारदार नख आणि बागदार अणकुचीदार चोच ही शिकार पकडणे आणि पकडलेली शिकार फाडून खाण्यासाठी त्याची मदत करते. वेळप्रसंगी जर त्यांना शिकार मिळाली नाही तर ते मृत प्राण्यावर आपली गुजराण करतात. विणीच्या हंगामाच्या आधी नर कापशी घार हवेतल्या हवेत कसरती करून मादीला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. माडाच्या उंच झाडांवर यांचे मोठे पसरट काटक्यांनी बनवलेले घरटे असते. सहसा नर घार या घरट्याकरिता लागणारी सामग्री जमवाजमवीचे काम करत असतो. हे पक्षी दरवर्षी घरटे नवीन जरी बांधत असले तरी ते झाड किंवा जागा सहसा बदलत नाहीत. मादी घरट्यात पांढऱ्या रंगाची तीन ते चार अंडी घालते. अंडी उबवण्याचा कालावधी पंचवीस दिवसाचा असतो. अंडी उबवण्याचे काम ही मादीच करत असते. या काळात नर मादीला खाद्य पुरवतो. अंड्यातून पिले बाहेर आल्यावरच नर मादीकरता आणि पिल्लांकरता शिकार करतो.
अंड्यातून बाहेर येण्याची वेळ ही वेगवेगळी असल्यामुळे काही पिल्ले मोठी आणि जास्त आक्रमक असतात. तरीसुद्धा मादी नराने आणलेले अन्न प्रत्येक पिलाला मिळेल याची काळजी घेते. अतिशय सहज दिसणारा हा शिकारी पक्षी असला तरी इतर शिकारी पक्ष्यांप्रमाणेच तो सहसा माणसांपासून लांब राहतो. तर मित्रांनो, ही होती कापशी घार या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर जर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.